I don't know, पण रत्नागिरीसोबत ना एक स्पेशल कनेक्शन आहे माझं. कधीही ये, कोणत्याही वेळी ये, कोणत्याही टाईमला ये, पावसात ये, हिवाळ्यात ये, उन्हाळ्यात ये, मला कंटाळा येत नाही, मला बोर होत नाही. I feel free here. Maybe इथे काही रिस्पॉन्सिबिलिटीज नाहीत म्हणून असेल कदाचित. But yes, it's just beautiful here. I don't know why. I hate it that I love Ratnagiri too much.
गन्ने का जूस बड़ा गिलास बीस रुपए का.
भोसडीचा.
अरे हा, ऍक्च्युली नाही, स्वतः करतो.
काय करत नाही, लोकांना करायला लावतो.
याने बघितलं असेल.
घंटा तू जागचा हलत पण नाही.
आम्ही पित असतो ना, ह्यो घाण करून ठेवतो, साफसफाई करून.
असं असं राहतोस तू? ते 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 जरासं.
होय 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 होय.
हा, हे असेल, हे असेल.
हा, हे गरम हे गरम करून ठेव, ते झाकून ठेव, हे डिश आहे ना. आणि ना शेवटी मॉप मी मारला फरशीवर आणि तुम्ही हे उचला, मी मॉप मारून घेतो. आणि शेवटपर्यंत उठला पण नाही जागचा.
रात्री तर बाहेर पडत नाही, पण रात्री बाहेर जरा जरी पडलास मी घाम यायला सुरू. रात्री झाला. आज जस्ट आलोय. मला आधी पंधरा वीस मिनिटं कॉल करायचा. कधी?
आणि काय करतोयस काय?
अरे नाही, जस्ट आता कपडे चेंज करायला बनियन बनियन अंडरवेअर लिटरली.
पोरगी पोरगी काय म्हणते विचार.
हा हा आणि गर्लफ्रेंड कशी आहे?
त्यांची गर्लफ्रेंड सगळं खतरा.
आता मी विचारलं ना कुठली, म्हणजे ती खालची खालची विचार.
ती खालची.
ऐकायला झालं सोबत.
अरे कनेक्शन नाही.
खोटं बोलू नको.
खोटं बोलू नको, समजलं मला सगळं आल्या आल्या.
जिंदगी चेंज आहे. होय काय?
मग
बा- काय नवीन मोबाईल घेतोस की?
नाही नाही, मी फक्त तुला रेकॉर्ड करतोय.
आज ठीक आहे ना, बिंदास कधी पण.
अरे का ते हे बघ, आपण परमिशन नाही मागत कसल्यासाठी.
हो, तेच ना.
पुढे जाऊन युट्यूब युट्यूबला कुठे दिसला दिसलास तर राग मानायचा नाही.
हा, बिंदास, मी अजिबात नाही. मी युट्यूबला तिथे खाली मी शिव्या घालू शकतो, मला काय प्रॉब्लेम नाही.
<laughs> व्हिडिओ कॉल तुला मगाशी केला बाई, तू उचलला नाहीस तेव्हा दिसत होतो मी.
मगाशी किती मिनिटं किती मिनिटं मला दहा मिनिटं पण नाही झाली कॉल, पहिला कॉल.
तुझा कॉल केल्यानंतर भार्गवला कॉल केला. हा बघ,
अरे
पॉज केला सर्व त्यांनी.
नाही. काय करतोयस काय?
आता पण आता पण
वहिनी काय करतायत?
वहिनी काय म्हणते?
कोण नाही नाहीये घरात.
एकटाच आहेस? Good morning. आता चाललोय मी रत्नदुर्गला, माझा सगळ्यात आवडती जागा रत्नागिरीतली. सो आता आहे मी रत्नागिरीच्या रत्नदुर्ग किल्ल्यावर. माझा सगळ्यात आवडता किल्ला रत्नागिरीचा, माझं सगळ्यात आवडतं ठिकाण रत्नागिरीचं. One of the reason is this, प्रत्येक सकाळी इथे भजन, अभंग, लता दिदींचे, कडकडे, अशा मोठ्या मोठ्या सिंग गायकांचे भजन वगैरे वाजवले जातात. सो सकाळ इकडची सगळ्यात सुं सगळ्यात सुंदर होऊन जाते. आणि इथे मॉर्निंग वॉकला येणं हे नेहमीच एक मॉर्निंग वॉकला येणं हे नेहमीच माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि त्यात अजून सोने पे सुहागा ॲड असं करतं की ज्या किल्लेदाराने हा किल्ला बांधला आहे त्याने खूप त्याला द्रू दूरदृष्टी खूप होती. कदाचित त्याला माहीत होतं की किल्ल्याची जागा, समुद्रकिनाऱ्याचा व्ह्यू एवढा सुंदर मिळेल की लोक भविष्यात इथे फक्त व्ह्यू बघण्यासाठी येत राहतील, फक्त त्यांना माहीत असण्याची गरज आहे. सो त्याच्यातला अर्धा व्ह्यू मी आता तुम्हाला दाखवू शकतो, कारण पूर्ण व्ह्यूच्या इथे काही प्राण्यांनी अतिक्रमण केलं आहे जिथे मी जाऊ शकत नाही आहे. So here is it. पूर्ण व्ह्यूकडे जाऊ शकत नाही आहे मी, कारण तो सगळ्यात सगळ्यात भारी आहे. वन ऑलमोस्ट वन एटी डिग्रीचा. सो पण त्याशिवाय इथे आता अजून काही नवीन गोष्टी पण झाल्या आहेत, त्याही दाखवतो. हे इथे दिसतंय हे आहे मारुती मंदिर. तो अनेकांना माहीत नाही की हा मुख्य दरवाजा आहे.
आत्ता मी उभा आहे किल्ल्याच्या मुख्य दरवाजावर, त्या भिंतीवर.
किल्ला किल्ल्याची सुरुवात इथे आहे. पण जो सध्या अनेक घरं झाली आहेत किल्ल्याच्या मध्ये.
त्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की जो आवाज येतोय तिकड तो किल्ल्याची सुरुवात आहे, पण ती नाही आहे. ते भगवती मंदिर आहे. किल्ल्याची सुरुवात मारुती मंदिरकडनं होते. त्याचा मुख्य दरवाजा इथे आहे. त्यानंतर जेटी इथे आहे. त्यानंतर तुम्ही इथे आता दिसतंय तुम्हाला की मला माहीत नाही, पण इथे आता श- रत्नागिरी गव्हर्नमेंटने शिवसृष्टी बांधली आहे. इथे लाईट हाऊस आहे जो चमकतोय हा. तिथेच काइंड ऑफ अ कडेलोट पॉइंट आहे. हां हा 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 जो दिसतोय हा काइंड ऑफ कलेड कडेलोट पॉइंट आहे. I don't know तिथे कडेलोट झालेले आहेत की नाहीत, कदाचित झाले असतील. आणि हे आहे भगवती मंदिर, जिथे आता मी जाणार आहे आणि जिथून आवाज येतोय भजनाचा. आणि त्याच्या बाजूला सुंदर समुद्र किनारा.